अजितदादांचा आदेश धनंजय मुंडेंनी धुडकावला. अजितदादांच्या आदेशाला धनंजय मुंडेंनी दाखवली केराची टोपली अशा अनेक बातम्या काल प्रसार माध्यमांवर चालल्या होत्या. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना आपापल्या पक्ष कार्यालयात जनता दरबार घेण्याच्या सूचना ajit pawar यांच्याकडून देण्यात आल्या होत्या. मात्र मंत्री धनंजय मुंडे गेल्या सहा आठवड्यांपासून एकाही जनता दरबाराला हजर राहिलेले नसल्याने या सर्व बातम्या प्रसारित केल्या जात होत्या. परिणामी राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चांना सुरुवात झाली होती आणि याच सर्व चर्चांना ब्रेक लावत धनंजय मुंडेंनी त्यांच्या गैरहजेरीचं कारण Bell's palsy आजार असल्याचं सांगितलंय. म्हणूनच नक्की हा आजार काय आहे, हा आजार कशामुळे होतो ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. माझ्या दोन्ही डोळ्यांवर पंधरा दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. Padmashri doctor T P Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली या शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारण दहा दिवस त्यांनी डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. त्याच दरम्यान मला Bell's palsy नावाच्या आजाराचे निदान झाले. त्याच्यावरील उपचाराचे निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे सध्या मला सलग दोन मिनिटंही व्यवस्थित बोलता येत नाही. त्यामुळे सध्या एक दोन कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आले नाही. याबाबत मी मुख्यमंत्री आदरणीय श्री devendra fadnavis साहेब तसेच आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार यांना कल्पना दिलेली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामात रुजू होईल अशी माहिती धनंजय मुंडेंनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून दिली आहे. धनंजय मुंडेंना Bell's palsy आजाराचे निदान झाल्यानंतर हा आजार काय असतो असा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणूनच हा आजार नेमका काय आहे ते पाहूयात. Bell's palsy हा एक असा रोग आहे ज्यामध्ये चेहऱ्याच्या एका बाजूचे स्नायू कमकुवत होत जातात किंवा एका बाजूला पक्षाघात होतो. जर या स्नायूंपर्यंत जाणाऱ्या नसा खराब झाल्या तर ही समस्या उद्भवते. या स्नायूंवर तात्पुरता परिणाम होतो. बेल्स प्लासीमुळे चेहऱ्याच्या एका बाजूच्या स्नायूंवरच परिणाम होतो. स्नायू अशक्त झाल्यामुळे डोळ्याच्या पापण्या खाली झुकतात आणि तोंडातून लाळ गळते. जिभेच्या पुढील भागाने चव ओळखता येत नाही. रुग्णांना डोळे मिचकावण्यास, ज्या बाजूवर परिणाम झाला आहे त्या बाजूने तोंड उघडण्यास, हसण्यास आणि चावण्यास त्रास होतो इत्यादी प्रमुख लक्षणे दिसून येतात. चेहऱ्यावरील प्लासीची लक्षणे अचानक सुरू होतात आणि काही तास टिकतात, ज्यामुळे रुग्ण घाबरतो. यामुळे रुग्णाला कानाच्या मागे, मानेमध्ये किंवा डोक्याला वेदना होऊ शकतात. असा हा Bell's palsy आजार होण्याचं कोणतंही ठोस व एकच कारण सांगता येत नाही. अनेक व्हायरल इन्फेक्शन्समुळे हा आजार होऊ शकतो. तसेच चेहऱ्यावरील कोणतीही नस दबली गेली असेल, खराब झाली असेल तरी देखील हा आजार संभवतो.
हा आजार होण्याची विविध कारणे आहेत. रुग्णांनुसार हा आजार होण्याची कारणे बदलू शकतात. तर शारीरिक तपासणी व विविध टेस्टद्वारे या आजाराचे निदान करता येते. तर योग्य औषधोपचार, स्नायूंचा व्यायाम याद्वारे हा आजार बरा होऊ शकतो. राजकारण्यांना सतत जनता, माध्यमे, अधिकारी यांसारख्या विविध लोकांसोबत संवाद साधावा लागतो. अधिवेशनावेळी सभागृहात कधी प्रश्न उपस्थित करावे लागतात तर कधी प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतात. त्यामुळे आता Bell's palsy आजार झालेल्या धनंजय मुंडेंना या सगळ्या गोष्टी करताना मोठा त्रास होऊ शकतो. तसेच या आजारामुळे सध्या मला सलग दोन मिनिटही व्यवस्थित बोलता येत नाही असं धनंजय मुंडे म्हणाल्याने या आजारामुळे त्यांना आगामी काळात येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला मुकावं लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तीन मार्च ते एकवीस मार्च या कालावधीत महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे, ज्यात उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करतील. या अधिवेशनाला अवघे दहा दिवस बाकी आहेत आणि एवढ्या कमी वेळात धनंजय मुंडे या आजारातून बरे होण्याची शक्यता तशी कमीच आहे. म्हणूनच येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला धनंजय मुंडे गैरहजर राहू शकतात असा अंदाज आहे. धनंजय मुंडेंनी त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती देत लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामात रुजू होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. तर यावर तुमचे मत काय? तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडे यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दिसतील का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.